आणि या मंत्रालयात दलाली करणारे दलाल सर्व क्षेत्रात शिरून राहिले, या दलालांची SIT चौकशी करणार काय? आणि तिसरं तुमच्याही काळात होते भास्करराव, हे ऐकून घ्या, ह्याला राजकारण करू नका. हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता, आताही आहे. तिसरा विषय, याविषयी धोरण ठरवणार काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक भास्करराव एक मिनिट, ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे 64 लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार?
अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय संरक्षण द्यावं जरा, मला उत्तर द्यायचं. अध्यक्ष महोदय, विषय शेतकऱ्यांचा आहे, विषय गंभीर आहे. सॉरी, नाही नाही नाही, मी त्यांचं ऐकत होतो, त्यांचं बसतो पाहिजे तर ते काय सांग, सूचना असेल तर ते ज्येष्ठ आहेत, द्या सूचना.
काल नाही काढला.
प्रत्येक मंत्र्याला सचिव आम्ही द्यायचे, OSD आम्ही द्यायचे, PA आम्ही द्यायचे, आता दलाल पण आम्ही देतो, अशी योजना तुमच्याकडे सुरू झाली आहे का? हा माझा प्रश्न आहे.
ही कदाचित मागच्या त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये असेल, पण आत्ता नाही अशी योजना. तुमचं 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 महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस दलाल झाले.
नाही नाही, असं नाही.